राम राम माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. कांदा दरामध्ये होत आहे चांगली वाढ. तर मित्रांनो, बाजार समिती पुणे पिंपरी या ठिकाणी आवक बत्तीस क्विंटल, कमीत कमी आठशे, सर्वतंत्र बाराशे, जास्तीत जास्त सोळाशे रुपये क्विंटल. त्यानंतर पुणे मांजरी आवक सत्याहत्तर क्विंटल, कमीत कमी सहाशे, सर्वतंत्र आठशे, जास्तीत जास्त एक हजार रुपये क्विंटल. पुणे मोशी या ठिकाणी आवक चारशे बासष्ट क्विंटल, कमीत कमी सहा, तर मित्रांनो कमीत कमी दर पाचशे, सर्वतंत्र एक हजार पन्नास, जास्तीत जास्त सोळाशे रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर नारायणगाव आवक बावन्न क्विंटल, कमीत कमी तीनशे, सर्वतंत्र नऊशे, जास्तीत जास्त चौदाशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक पंधरा हजार चारशे एक्क्याण्णव क्विंटल, कमीत कमी पाचशे, सर्वतंत्र बाराशे पन्नास, जास्तीत जास्त दोन हजार रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.